हाय, हॅलो, नमस्कार. तर कसं आहे बेत बघा आज. काय सांगायचं तुम्हाला, आमच्या पाटलांनी नॉनव्हेज खायचं सोडले 2-3 महिने झालं, तर घरात केलंच नाही. मग कशाला थोड्यासाठी, मग टेरेसवर करतोय आज, चुलीवरचं खायचंय म्हणून टेरेसवर बेत चालू आहे. आमचे जाऊबाई वगैरे येणार आहेत आणि ते येतील तेव्हा येतील म्हटलं, तोपर्यंत सुरुवात तरी करावी. तर मटण आणले मस्तपैकी, असं मटण करायचे. चूल पेटवली, मोबाईल धरायला पोरं नाहीत, असंच चालू आहे. आता चूल पेटते हवेने तोपर्यंत निवांत अशी पातेल्याला माती लावून ठेवली छानपैकी आणि कांदे बिंदे कापायचं चालू आहे. हॉटेलवर असते ना, नाहीतर आखाड चांगलाच असतो. गेल्या वर्षी पाहिला असेल तुम्ही आखाड, तिच्या मोबाईलवर, माझ्या नाही. तर ह्या वर्षी आखाड थोडं कॅन्सल केलं आहे, आपलं घरच्या घरी नॉर्मली बनवतोय. तसं चाललंय मस्तपैकी बेत. छान वातावरण, गार हवा सुटले, पाऊस थोडा थोडा येतोय, जास्त नाही, पण चाललंय. आखाड्याचा बेत आहे आज. आज शेवट दिवस आहे ना, काल प्रदोष होता त्याच्यामुळे नाही आणलं, आता आज शेवट. मीठ आहे हे, हळद मीठ असं सगळं टाकून घ्यायचं आता ह्याच्यात. कांदा चिरून ठेवलाय, कांदा परततोय छानपैकी. त्यात अजून आलं लसूणची पेस्ट टाकायची याच्यात आणली करून. याला हळद मीठ लावून ठेवले मस्तपैकी. आता पेटली चांगली चूल मस्तपैकी, इतके वेळ लई झालतं. मस्त कांदा परतायचं चालू छानपैकी. बऱ्याच बऱ्याच दिवसातून चुलीवरचं जेवण चालू आहे बघा मस्तपैकी. किती छान जाळ चालू आहे, मस्त नियोजन आहे. अजून येतात सगळे, मग त्याच्यानंतर कितीही गॅसवर करा छान मसाले बिसाले, पण जे चुलीवरच्या स्वयंपाकाला चव आहे ती गॅसवरच्या नाही बरं का. काय असेल ते असेल, भारी लागतं इथलं <laughs> आणि छानच लागतं. तर मटण चुलीवरचं म्हटल्यावर तर एकच नंबर. याच्यात आलं लसूण, कोथिंबीर, तेल, कांदा <laughs> असं टाकले परतायला, छानपैकी परतते ते टाकले असं मस्तपैकी. आता त्याच्यावर पाणी ठेवते गरम. टाकले असं मस्तपैकी शिजायला. अजून उजेड आहे, आता दिवे लागणी झाली.
असं आहे वातावरण सगळीकडे छानपैकी. चला, आत्यांना माहित नाही मी वरती येते, पण नाही माहिती की मी वरती आहे म्हणून. लय अवघड आहे, <laughs> हार्ड विषय.
बघा.
चुलीला जाळ चालू आहे, छानपैकी शिजते मस्तपैकी.
झालं बाय त्यात पोटच बिघडलं जुलाबच लागलं.
इकडे गप्पा चालू आहेत आमच्या. आत्या बसली आणि तिकडे बसली, दिसती का उजेड? हा, ए हाय करा.
ए पोरींनो.
हाय फिरेन वाजवायला या, वाजवायला गाणं म्हणायला.
काय पिरियड
असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावेल चुना.
घ्या.
मग होय बाई.
कसं आहे शंभू आहे बघा कसं चाललाय कार्यक्रम त्यांचा.
कसं आहे टेक्नॉलॉजी?
हा, अभ्यासात दाखव तुझा टेक्नॉलॉजी.
काय गणिताच्या टेस्ट मध्ये मम्मी 15 पैकी 13 पडले.
ए
बर, कळन कळन.
आपल्या मराठीमध्ये नोकरी लागत उतरायचं.
आपल्याला व्हायचंच ते तुला सांगितलेलं.
हा बर का एकदाचा.
हे निघला निघला, राहू दे. आमचा काढा आमचा.
अशी मस्त भाजी बनवली.
नाही नाही, आखाडाची पार्टी सांगा.
भाऊजी, भाजी कशी झाली हो?
घरगुती आखाड पार्टी.
भाऊजी आमचं वरवी बघा ना, तेवढी चांगली झाली भाजी.
गरम आहे त्यामुळं खाता येणार.
तर बसले सगळी जेवायला, ताईन मी थांबले.
थांब, मला नीट खाऊ दे.
अजून आमचं एक शीट आलं नाही मोठे घरचे. दिदे, कशी झाली भाजी? फ्राय फ्राय
आमची तरी भारी.
आमची लय भारी.
हा, ते व्हेजवाले दोन आहेत बघा बापले का बघा, तुम्हाला दाखवू का झूम करून?
आमची एक नंबर आहे.
हे बघा, हा बघा.
पनीर काय ग?
पनीर राजवाडा.
राजवाडा.
हा, आणि रोट्या आणल्यात त्यांनी.
रोट्या नाही, येडे का तुम्ही?
हा,
परोठे.
लच्छा लच्छा पराठा, लच्छा पराठा.
लच्चा मराठा नाही, लच्चाच नाव आहे त्याचं.
कच्च्या नाही,
काय म्हणती? कच्चा लच्छा. हळूच पाणी घ्या, पाणी पाणी दिले का?
बटर परोठा आहे, बटर.
दिले पाणी भाऊजींना. तिकडे आहे का पाणी?
आम्ही आमची सगळी सोय केली.
बाटली घेतली की त्यांनी.
चाललंय असं मस्तपैकी. त्यात आज बनवलंय, याच्यात फ्राय बनवलंय. आमचा आखाडचा शेव. बसलोय आम्ही सगळे बघा कशी पंगत बसली बघा.
भाजी कसं लय भारी.
ही भाजी का तुम्ही थोडी वाटल्यास लय भारी.
आमच्या ताईन मी थांबलोय आज. इकडे भाकरी चालली छान अशा.
त्यामुळे पुढची कुठे माहित नाही. आकाश सराव महिना आपल्या दोघांसाठी आहे आपल्या
हा
आज ह्याचं शेवट.
हम्म.
बर,
आता श्रावण महिना तुमच्यासाठी, बाकी महिने आमच्यासाठी.
हा, असं नाही.
एवढा
या जेवायला
हा
नाद नव्हता पण आता
सगळेजण.
विषय माहित नाही कोणाला किती आहे ती.
आता लागलाय.